मराठी चित्रपटसृष्टीतील विस्मृतीत गेलेली नायिका. मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेल्या नायिका पुढे जाऊन हिंदी चित्रपटात झळकतात, ही परंपरा खूप जुनी आहे. अशा मराठी नायिकांनी चंदेरी दुनियेत एक वेगळा ठसा उमटवलेला पाहायला मिळाला. सुरुवातीच्या काळात डोकावलं तर सुलोचना लाटकर, शोभना समर्थ, ललिता पवार, शशिकला, कमलाबाई गोखले या मराठमोळ्या नायिकांनी मराठीसोबतच हिंदी चित्रपटसृष्टी देखील गाजवली. एक घरंदाज आणि सोज्वळ नायिका म्हणून त्यांनी वेगळी ओळख जपली. यातच साठ ते सत्तरचे दशक गाजवणाऱ्या आणि विस्मृतीत गेलेल्या Kamini Kadam या नायिकेबद्दल काही गोष्टी आज आपण जाणून घेत आहोत. Kamini Kadam यांचा जन्म मुंबईमधला. माणिक कदम या नावाने त्या ओळखल्या जायच्या. चित्रपटातील स्मिता हे नाव त्यांनी अकस्मात केलं होतं. एकोणीसशे पंचावन्न साली ये रे माझ्या मागल्या या चित्रपटातून त्यांनी मराठी सृष्टीत पाऊल ठेवलं. Kamini Kadam या व्ही शांताराम यांचे भाऊ व्ही अवधूत यांची मेहुणी असल्याचं सांगितलं जातं. दिसायला अतिशय देखण्या असलेल्या कामिनी यांनी मराठी चित्रपटात आपला चांगला जम बसवला होता. वाट चुकलेले नवरे, देवाघरचं लेणं, पहिलं प्रेम, दोन घडीचा डाव, आंधळा मागतो एक डोळा, Santh Wahate Krishnamai, Sudharlelya Bayka या चित्रपटातून त्यांनी सोज्वळ नायिका तसंच बिनधास्त भूमिका साकारल्या होत्या. राजा गोसावी यांच्यासोबत जुळून आलेली केमिस्ट्री प्रेक्षकांना विशेष भावली होती. Sudharlelya Bayka या चित्रपटात त्यांनी आधुनिक स्त्रीची व्यक्तिरेखा साकारली होती. राजा गोसावी आणि Kamini Kadam यांनी एकत्रितपणे काही चित्रपटांमधून काम केलं. एकोणीसशे अठ्ठावन्न सालच्या Talaaq या चित्रपटातून त्यांनी हिंदी सृष्टीत पाऊल टाकलं. राजेंद्र कुमार यांच्या नायिकेची भूमिका त्यांनी साकारली होती. संतान, Sapne Suhane, Maa Baap, Miya Bibi Razi, school master अशा हिंदी चित्रपटांमधून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडली. त्याकाळी अनेक तरुणांना त्यांनी आपल्या सौंदर्याने भुरळ घातली होती. सत्तरच्या दशकात त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत आपलं नाव कमावलं. मात्र कालांतराने त्या चित्रपटसृष्टीतून बाजूला झाल्या. एकोणतीस जून दोन हजार रोजी वयाच्या सहासष्टाव्या वर्षी त्यांचं निधन झालं. आज Kamini Kadam प्रेक्षकांच्या विस्मृतीत गेल्या असल्या तरी त्यांच्या सौंदर्याने हिंदी भाषिक प्रेक्षकांनाही भुरळ घातली होती हे विसरता कामा नये.